पंढरपूर पासून अगदी जवळ पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजिक सागर डेव्हलपर्सच्या च्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो हो। आहोत ओपन प्लॉट भव्य प्रकल्प शिवनगरी शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक प्लॉट यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईट ची सोय स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला कंपाऊंड चिल्ड्रन पार्क ओपन स्पेस वॉकिंग ट्रॅक ओपन जिम तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे तर मग सर्व सोयीनीयुक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी

ब्रिटिशांनी शंभर वर्षापूर्वी सर्वेक्षण रद्द पाहिजे ब्रिटिशांनी शंभर वर्षापूर्वी आता आपण आहोत पंढरपूर तालुक्यातील बाळवणी केसकरवाडी शंजेवाडी या परिसरामध्ये एकोणीसशे एकोण एकोणतीस मध्ये केंद्रीय रेल्वे प्रशासनाने पंढरपूर पल्टण रेल्वे मार्गासाठी जे भूसंपादन केलेलं होतं त्याची प्रक्रिया आता खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे पंढरपूर फलटण हा एकशे चार किलोमीटरवर लांबीचा रेल्वे मार्ग आणि त्या जा रेल्वे मार्गासाठी एकोणीसशे एकोणतीस साली जे संपादन केल्याचं म्हटलं जातं त्या संपादन केलेल्या जमीन ज्या रेल्वे मार्गासाठी आवश्यक आहेत त्या महसूल प्रशासनाकडून रेल्वे प्रशासनाकडे ताबा देण्याची प्रक्रिया या मार्गावर सध्या होताना दिसून येत आहे वास्तविक पाहता एकोणीसशे एकोणतीस साली या जमिनी संपादित करण्यात आलेल्या होत्या रेल्वे मार्गासाठी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये याच जमिनी दुष्काळ पडलं देशात म्हणून ग्रुप फूड योजनेखाली जे जमीनधारक होते शेतकरी होते त्यांनाच पुन्हा पिकवण्यासाठी म्हणून हस्तांतरित केल्याचं के। कागदोपत्र सांगितलं जातं आणि त्याच वेळेला आता पुन्हा त्याच जमिनी आम्ही एकोणीसशे एकोणपन्नास साली ग्रुप फूड योजनेअंतर्गत तुम्हाला दिल्या होत्या ही कार हे कारण सांगून हस्तांतरित करून घेतले जात आहे या शेतकऱ्यांची भावना अशा पद्धतीची आहे की गेल्या शंभर वर्षापासून या जमिनी खरं तर आमच्याच पूर्वजांच्या आमच्याच वडविलांच्या आज आमच्या चार पाच पिढ्या आम्ही या ठिकाणी खपत आलो या ठिकाणी राबत आलो शेती करत आलो या ठिकाणी आमचे घर आहे गोटे आहेत व्यवसाय आहेत आणि हे सगळं उद्ध्वस्त करून हा रेल्वेमार्ग आता पुढे नेला जाणार आहे वास्तविक एक शंभर वर्षापूर्वी ज्या वेळेला या रेल्वेमार्गाची आखणी करण्यात आली त्यावेळेला हा भाग हा दुष्काळी पट्टा म्हणूनच ओळखला जात होता या भागामध्ये पीक पाणी फारसं नव्हतं लोकसंख्या विरळ होती त्या पद्धतीनं त्या रेल्वेमार्गाची त्यावेळेला आखणी करण्यात आली ज्या भागातून विरळ लोकसंख्या कमीत कमी क्षेत्रबाधित होणार आहे कमीत कमी मालमत्तांचं नुकसान होणार आहे अशा क्षेत्राची निवड करून हा रेल्वेमार्ग त्यावेळेला शंभर वर्षापूर्वी आखल्याचं म्हटलं जातं आणि आता शंभर वर्षानंतर त्याच मार्गावर हजारो शेतकऱ्यांची घरं आहेत गोटे आहेत कुटुंब आहेत व्यवसाय आहेत बांधकाम केलेली आहेत आणि या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करतच तो रेल्वेमार्ग पुढे पलटणकडे मार्गस्थ होणार आहे या भागाचे खासदार दरीशील मोहिते पाटील या सांगोला मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख पंढरपूर मतदारसंघाचे आमदार समाधान अवकाडे यांनी या प्रकरणात लक्ष घालावं केंद्राचं रेल्वे मंत्रालय म्हणजे भारताच्या बाहेर नाही भारतीय राज्यघटना त्याला देखील लागू आहे त्या मंत्रालयाला त्या विभागाला याची जाणीव या लोकप्रतिनिधींनी आणि या केंद्र सरकार सरकारमधील नेते मंडळींनी ठेवून या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी एक भावना वारंवार बैठका घेऊन ते व्यक्त करतायत आज काय आहेत त्यांच्या भावना मी बाळवली गावचा रहिवासी विजय मोहन शिंदे आणि आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी एकत्रित जमलेलो आहे खऱ्या अर्थानं एकोणीसशे एकोणतीस साली ब्रिट प्रिति, ब्रिटिश रेल्वे सरकार होतं आणि यावेळी वालचंद कंपनीनं बार्शी रोड लाईट बार्शी रेल्वे लाईट म्हणून एक कंपनी होती आणि या कंपनीनं फलटण ते पंढरपूर असा जवळजवळ एकशे दहा ते एकशे चार किलोमीटरचा अंतराचा जो आ, लोहमार्ग आहे याच्यासाठी भूसंपादन त्यावेळी केलेलं होतं खऱ्या अर्थानं ते भूसंपादन केल्यावर आम्हा शेतकऱ्यांना त्यांनी मोबदला दिला का नाही याची कुठलीही माहिती आजपर्यंत रेल्वे प्रशासनानं किंवा महसूल अधिकाऱ्यांनी किंवा कुठल्याही शासनाच्या विभागानं आम्हाला दिलेली नाही की आम्ही बाबा त्या आमच्या पूर्वजांनी तुमच्याकडून पैसे घेतलेत का नाही आणि शंभर वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक झालेला आहे पूर्वी या ठिकाणी कुठलंही पाण्याची सुविधा नव्हती आज या ठिकाणी त्यानंतर निरावाडगरचं पाणी असेल त्यानंतर उजनीचं असेल आणि नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पाईपलाईनद्वारे लोकांनी अगदी नदीवरून सुद्धा हा भाग सगळा सुजलाम सुपलाम करून सोडलेला आहे आणि आज सुमारे शंभर वर्षानंतर रेल्वेचे अधिकारी आणि महसूलच्या अधिकारी येऊन गेल्या वर्षात दीड वर्षापासून आमच्या भागामध्ये त्यांनी थैमान मांडले कुठेही डामउबा करते खानापुना करते शेतून रेल्वे जाणार आहे आणि आम्ही कागदपत्र माहिले तर आम्हाला देत नाहीत तर ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो कारण ही कुठलीही प्रक्रिया शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करणं गरजेचे असताना शेतकरी हा मूळ बेस असताना शेतकऱ्यालाच बाजूला ठेवून कागदोपत्री कलेक्टर ऑफिस किंवा रेल्वेच्या ऑफिसमध्ये बसून ही सगळी आखणी केली जाते आम्ही आमची विनंती आहे की बाबा या मार्गाचं ज्या आज गरज आहे का ही पहिल्यांदा या शासनाच्या एक कमिटी नेमून ह्यांनी बाबा एक आम्हाला अस्वस्थ करावं हो किंवा एक प फेर पुनर्रचना करून किंवा परत एकदा रेल्वे मार्गाची तुम्ही हे करून भूसंपादन किंवा काय अशाची बाबी ती बघावं कारण हा मार्ग आजच्या दृष्टीनं पुण्यासाठी तर कोण जाणार याच्यानं हा सुद्धा विषय आहे कारण आपल्याकडे इंदापूर मार्गे एक्सप्रेस वेसारखा हवे आहे त्यानंतर पंढरपूर पुणे पालखी मार्ग आहे एवढं सगळं असताना किंवा पंढरपूर कुरडवाडी पुणे असाही मार्ग असताना ह्या मार्गाचा घाट का घातला जातोय या याच्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी खऱ्या अर्थानं एक चिंतित आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं असं म्हणणं इथलं की आज या ठिकाणी आम्ही फळबागा लागवड केलेली आहे मग कुणाची लिंबाची बाग असेल डाळिंबीची असेल द्राक्ष असतील पेरू आहेत बोर आहे आणि अशा बागायती क्षेत्रातून आज ह्या जो घाट घातलेला आहे तर हा सरकारनं कुठेतरी थांबवावा लोकप्रतिनिधी याच्यामध्ये लक्ष घालवा घालावं असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे नमस्कार मी अरुण पांढरे राहणार सिडगेवडी तालुका पंढरपूर माझी जमीन शिंदगेवाडी लगत माशिरस तांदळवाडी हद्दीत माशिरस तालुका येतो तीन गट नंबर तीनशे सत्त्याऐंशी मधील दोन हेक्टर सत्याहत्तर आर ही माझी जमीन आहे आणि त्या जमिनीमधून जुना सर्वे गेलेला आहे किंवा नवीन आता जे आलेले आहेत लोक ते डांबरावण्याच्या पाहण्यानं रोज येते ती रोज दोन वेळा मार्ग बदलला आमचा रानातला तर आम्हाला त्याबद्दल काय म्हणजे शासनानं त्याबद्दल महसूल अधिकारी असू द्या किंवा महसूलची लोक असू द्या किंवा रेल्वे प्रशासन असू द्या ह्या आम्हाला काय माहिती न देता येऊन बऱ्याच ठिकाणी आमचं दोन ठिकाणी डाम आहे तर आणि आमच्या आता परिस्थितीत बदललेले आहे जमिनीची हा मार्ग एकोणीसशे एकोणतीस साली काहीतरी इंग्रजाच्या काळामध्ये मंजूर झाला असं सांगण्यात येत आहे त्यांचं ते आता जवळजवळ पंच्याण्णव शंभर वर्ष पुरी झाली त्याला तर पहिली परिस्थिती वेगळी होती आताची परिस्थिती वेगळी आहे ज्यावेळेस तो मार्ग झाला त्यावेळेस आमचे आजोबा किंवा पणजोबा घरात दोन किंवा चार लोक होते आता आमचं तेवीस लोकांचं कुटुंब आहे म्हणजे लोकसंख्या कितपट वाढली बघा तो आणि लोकवस्ती विरळ होती त्यावेळेस म्हणून हा मार्ग मधनं काढलेला आहे तर आता रेल्वे मार्ग काढण्याची जर शासनाला का गरज असली तर तशी काही इतकी मोठी गरज नाही पुणे कुर्डवाडी पंढरपूरला जाऊ शकतो रेल्वे मार्ग असं नवीन इथनं न्यायची बी काही सध्या गरज नाही इकडं हायवे आहे पालखी मार्ग आहे इकडून सातारा मार्ग आहे पंढरपूर सातारा हायवे आहे आता तर आता जर रेल्वे त्यांना न्यायची असेल तर पेट्रोल नेली तर चालेल आता शहरातनं ती रेल्वे नेते म्हणजे रस्ता किंवा बांधकाम आहे ती न पडता ती वरल्यावर मार्ग केला आहे तर तशी काय परिस्थिती असली तर नवीन तसा मार्ग काढून घेतला तरी चालेल शासनानं बघावं तर लोकप्रतिनिधी आमचे सांगोल तालुक्याचे आमदार मान्य बाबासाहेबजी देशमुख पंढरपूर आ, मंग पंढरपूर मंगवेड्याचे दादा अवताडे माड्याचे आमदार अभिजित आबा पाटील माशिरचे आमदार उत्तमरावजी जानकर माडा मतदारसंघाचे खासदार साहेब आपले दह्यशीलजी मोहते पाटील या सर्वांनी मिळून आमच्या सर्व शेतकऱ्यांची दखल घेऊन आम्हाला काय तो न्याय द्यावा अशी एवढी शेतकऱ्यांची आमची तळमळीची विनंती आहे आता चालू लोकप्रतिनिधीने खासदार साहेब असू द्या किंवा आमदार असू द्या आम्हाला ह्या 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 विषयाचा न्याय मिळवून दिला पाहिजे आता शंभर वर्षापूर्वी जो आमचा मार्ग मंजूर केला त्याला शंभर वर्ष झाले आता एका न्यायालयानं तर असं कोर्टात गेल्यानंतर सांगितलं की बाबा एखादा जमीन किंवा एखादं भूसंपादन एखाद्या एखाद्या विषयाला शिक्षण संस्था असू द्या किंवा एखाद्यासाठी जर राखीव ठेवलं असलं तरी ती दहा वर्षाच्या पुढे गेल्यानंतर त्या त्या पहिल्या मालकाला पुन्हा दिलं जाईल असा कोर्टाचा नियम आहे तर आमच्याला शंभर वर्ष झाली म्हणल्यानंतर त्याचा सुद्धा ब्रिटिश ब्रिटिश काळात का झाल्यानंतर त्याचा सुद्धा आमचा पुनर्विचार झाला पाहिजे त्या इंग्रजांनी हा इंग्रजांनी हा मार्ग सर्वे केलेला मार्ग आहे तर त्याच्यावर आता आपण जायचं का त्यांनी सर्वे केलेल्या तर आपण मान्यता आता द्यायची का म्हणजे शासनाला काय बाबा नुसतं सर्वे करणे राहणं सगळ्यांची घेणे एवढं रस्तंच करून सर्वे करून शेतकरी करायचं करायचंय का ही बी आम्हाला शेतकऱ्याला शासनाला जाब विचारायचं आहे आणि ह्याचा जर आम्हाला वेळेत न भी मिळाली असं आम्ही कोर्टात सुद्धा हा विषय घेऊन सुप्रीम कोर्टात सुद्धा आम्हाला लढाई लढावी लागेल एवढंच आम्हाला यातून सांगायचं शासन <laughs> तुकाराम अप्पा बंडगर केसकरवाडी माझं क्षेत्र केसकरवाडी गावात आहे त्या <clears throat> माझं क्षेत्र साडेतीन एकर क्षेत्र माझं रेल्वेच्या रोळासाठी आहे तर आम्ही चौकशी केली आम्ही थोडं फिरलो आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यानं काही माहिती दिलेली नाही अशी त्यानंतर आम्हाला जी माहिती मिळाली त्यात असं कळालं की एकोणीसशे एकोणतीसला ला कंपनी इंग्रजांच्या सरकारच्या अंडरखाली बार्शीची कंपनी होती त्या कंपनीला इंग्रजांनी जमिनी अतिग्रहण करायला लावल्या त्या जमिनी अतिग्रहण त्यांनी केल्या आमच्या पूर्वजांना म्हणजे आता आमच्या वडील असतील आजोबा असतील यांना जर विचारलं आम्ही ते आपल्याला काय मिळत आहे का तर ती म्हणते ती दिलं का नाही काय माहित नाही पण रेल्वेनं मात्र जमिनी घेतल्या होत्या असं सांगते या आता ही जमिनी इंग्रज काळ इंग्रजांनी अक्वायर केल्या त्या जमिनीत इंग्रजांनी केल्या इंग्रज सरकार आपल्या देशातून निघून गेलं आणि आता आताच सरकार त्या इंग्रजांनी केलेल्या आकवायर जमिनीत आता ही रूल टाकायला माणसं गेल्या वर्षा दीड वर्षापासून फिरायला लागली ती आमच्या विहिरी येत्या आमचं बोर आहेत आमची घरं ती आमचं गायचं गोट आहेत आम्ही राहतो या आता ही फिरायला लागली तुझ्या घरावून जाणार तुझ्या विहिरीने जाणार आम्हाला जमिनी दोन दोन एकर तीन तीन एकर कुणाला अडीच एकर आहे कुणाला दीड एकर आहे कुणाला राहण्यापुरतीच जमीन आहे आता आमचा एक शेतकरी नव्वद गुंठ जमीन आहे त्यात त्याचं घरदार सगळं परपंच तेवढ्यात उभा आहे आज त्याच्यात घरावून रेल्वे गेल्यानंतर त्यानं जगायचं कसं हा मुद्दा आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांना पडलेला आहे तर आता ही केलं इंग्रजांनी चालू केलंय महाराष्ट्र सरकारनं किंवा के केंद्र सरकारनं तर ह्याच्यात आम्हाला मोबदल्याला काय बोलली नाही ती मोबदला देतो काय विषय नाही येते ती रानात उभा राहते ती डाम राहते ती आणि जाते ती या जा ज्या ज्या दिवशी ही रेल्वेची संबंधित अधिकारी रानात येतेली त्या दिवशी घरात चूल पेटवत नाही आमच्या बाया आता रान गेल्यावर खायाचं काय मग ह्या गोष्टीच सगळा सारांश सारांश घेऊन सरकारनं महाराष्ट्र सरकारनं असेल केंद्र सरकारनं असेल रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी असेल तर आम्हाला मोबदला आणि मोबदल्याच काय करणार ही त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे नाहीतर इंग्रज सरकारनं शंभर वर्षापूर्वी कागद वाकलेलं तुम्ही आज अंमलात आणणार आणि आमच्या घरावलं रेल्वे येणार तर आम्ही ही कदापि होऊ देणार नाही आम्ही समजे शेतकरी आता बाग बाग दा शेत बाग बर, ही बाग बघा डाळिंबीची बाग आहे त्या दासल्या डाळिंबीच्या बागेत ना जर रेल्वे गेला तर शेतकऱ्याला काय वाटेल ही डाळिंबीची बाग आणायला पाच ते दहा वर्ष लागते ती तर असा समजा आमचं भरपूर नुकसान होणार आहे तर आम्हाला मोबदला ही मिळायला पाहिजे आणि ही मिळवून द्यायचं काम खासदार पालकमंत्री आमदार संबंधित आमदार यांनी सगळ्यांनी पाठपुरावा करून आम्हाला ह्याची न्याय दिला, दिला पाहिजे नाहीतर इथून पुढे आम्हाला जर न्याय मिळाला नाही आणि न्याय दिला नाही तर आम्हाला सर्व शेतकऱ्यांना फास घेण्याशिवाय किंवा आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरला नाही सध्या संपादन प्रक्रिया गतीने सुरू आहे महसूल प्रशासन आणि रेल्वे प्रशासन हातात हात घालून काम करते परंतु या शेतकऱ्यांच्या जमिनी महसूल प्रशासनाकडून रेल्वे प्रशासनाकडे हस्तांतरित केल्या जात असताना यांच्या कुठल्याही भावनांची कुठल्याही अपेक्षांची कुठल्याही तक्रारीची दखल घेतली जात नाही अशी एक चीड आणणारी भावना या शेतकऱ्यांमधून व्यक्त होताना दिसून येत जाते पंढरपुरातून हा रेल्वेमार्ग एकोणविशे एकोणतीस साली ज्या वेळेला बाहेर पडताना प्रस्तावित केलेला होता तो इस्मावी हद्दीतील भाग असो वाखरी हद्दीतील भाग असो हा आता दाट लोकवस्तीचा भाग म्हणून ओळखला जातो शेकडो घरं त्या ठिकाणी गोरगरिबांनी बांधकाम करून त्या ठिकाणी राहिलेले आणि ते घर उद्ध्वस्त करत पंढरपुरातून तो मार्ग बाहेर पडणार आहे शंभर वर्षापूर्वी त्या ठिकाणी फक्त चेलार होती त्या ठिकाणी आज दाट ला लोकवस्ते झालेले याची दखलसुद्धा कुठल्या प्रशासनाला घ्यावी वाटले नाही असा सवालही या निमित्ताने पंढरपुरातीलही बाधित बाधित व्यक्त करताना दिसून आले त्यांनी नुकतंच निवेदनही त्या आशय तर या ग्रामीण भागातील या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी जे गोठे बाधित होणार आहेत जे घरं बाधित होणार आहेत ज्यांच्या जमिनी जाणार आहेत नव्हे त्या जात आहेत त्या शेतकऱ्यांच्या भावनांची दखल घेतली जाणार का असा प्रश्न उपस्थित करीत आज या बाळवणीच्या सीमेवर हे शेतकरी या ठिकाणी या निमित्ताने एकत्र आलेले आहेत त्यांच्या काय भावना आहेत नक्की जाणून देऊयात मुंबई हायकोर्टाने दोन हजार सात आठमध्ये एक निकाल गेलेला होता की ज्या ठिकाणी आरक्षण टाकलेलं आहे किंवा संपादन प्रक्रिया नोंदवलेली आहे त्या ठिकाणी जर दहा वर्षात त्या जागेचा वापर त्या संबंधित आरक्षित विनियोग कारणासाठी जर नाही झाला तर ते रद्द करण्यात यावं दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की कोणाच्याही जमिनी तुम्हाला भूसंपादनाच्या नावाखाली काढून घेता येणार नाही त्यासाठी योग्य पद्धतीनं सुनावणी घेऊन त्यांची अपेक्षित मोबदला त्यांना दिला जावा अशी सुप्रीम कोर्टाचे दोन हजार तेराचे भूसंपादन कायद्यामध्ये बाबतचे निकाल आहेत आणि असं असताना शंभर वर्षापूर्वीच्या हस्तांतरणावर बोट ठेवत एकोणीसशे एकोणपन्नासला याच जमिनी परत आम्ही तुम्हाला दुष्काळात कसायला गेल्या होत्या असं सांगत आता परत काढून घेण्याचा प्रकार सुरू आहे अशी एक भावनाही शेतकरी व्यक्त करत आहे